नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M C Q police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये यापूर्वी विचारलेले राज्यघटना विषयाचे एकूण पाचशे एम सी क्यू प्रश्नसंचाची व्हिडिओ सिरीज आपणास सादर करत आहे. चला तर मग सुरू करूया M C Q police भरती राज्यघटना. भारताच्या संविधानामध्ये मूलभूत कर्तव्यासंबंधित कलम कोणते? कलम एक्कावन्न अ. लोकलेखा समितीच्या बावीस सदस्यापैकी लोकसभेचे किती सदस्य असतात? पंधरा. संसदेने मंजूर केलेल्या जम्मू काश्मीर अधिकृत भाषा विधेयकनुसार कोणत्या भाषांना जम्मू काश्मीरसाठी अधिकृत भाषा म्हणून मंजुरी दिली आहे? अ हिंदी, ब डोंगरी, क काश्मीरी. वरील सर्व. समान नागरी संहिता युनिफॉर्म सिव्हिल कोड याबाबत राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेदामध्ये उल्लेख केलेला आहे? चव्वेचाळीस. माहिती अधिकार दोन हजार पाच कायद्यान्वये अर्जदारास किती दिवसात माहिती पुरविण्यात येते? तीस दिवस. पोलीस आणि कायदा सुव्यवस्था हे विषय घटनेच्या कोणत्या सूचीमध्ये नमूद केलेले आहे? राज्यसूची. भारतीय राजमुद्रेवरील सत्यमेव जयते हे कुठल्या ग्रंथातून घेण्यात आले आहे? मुंडकोपनिषद. संघराज्याच्या कार्यकारी मंडळात खालीलपैकी कोणाचा समावेश करता येणार नाही? सरन्यायाधीश. वैज्ञानिक दृष्टी, मानवतावाद आणि जिज्ञासावृत्ती अंगी बाळगावी असे भारतीय राज्यघटनेत कोठे नमूद आहे? अनुच्छेद एकावन्न ए. महाराष्ट्रामध्ये उच्च न्यायालयाचे खंडपीठ खालीलपैकी कोठे आहे? नागपूर. पहिल्या केंद्रीय महिला कॅबिनेट मंत्री कोण होत्या? राजकुमारी अमृता कौर. मोक्का हा कशासंबंधीचा कायदा आहे? संघटित गुन्हेगारी. भारतामध्ये खालीलपैकी कोण मूलभूत हक्कांचे पालक असतात? सर्वोच्च न्यायालय. खालीलपैकी एक राष्ट्रपतीचा अधिकार नाही.
राष्ट्रपती हे मंत्रिमंडळाचे प्रमुख असतात. भारतीय राज्यघटनेबाबत खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? भारतीय राज्यघटना अपरिवर्तनीय आहे. लोकशाही व्यवस्थेचा गाभा कोण असतो? लोकसहभाग. एकशे आठ चे घटनादुरुस्ती विधेयक कशाशी संबंधित आहे? महिला आरक्षण. राज्यसभेत खालीलपैकी जास्तीत जास्त किती सदस्य असतात? दोनशे पन्नास. राज्यसभेमध्ये राष्ट्रपती किती सदस्यांना नामनिर्देशित करू शकतात? बारा. नैसर्गिक पर्यावरणाचे जतन करण्याची बाब भारतीय संविधानाच्या कोणत्या भागामध्ये समाविष्ट आहे? मूलभूत कर्तव्ये. राज्यसभा किती वर्षानंतर विसर्जित होते? यापैकी नाही. केंद्राचे मंत्रिमंडळ हे कोणास जबाबदार असते? लोकसभेस. मूलभूत हक्क खालीलपैकी कोणत्या कायद्यान्वये थांबण्यात आले? Right to property. भारतामध्ये मतदान करण्याची कमीत कमी वयाची अट काय आहे? अठरा वर्षे. लोकसभा व राज्यसभा यांच्या संयुक्त बैठकीचे अध्यक्षस्थान कोण भूषवतात? लोकसभा अध्यक्ष. महाराष्ट्र विधान परिषदेमध्ये राज्यपाल नामनियुक्त सदस्यांची संख्या किती असते? बारा. इंडिया अर्थात भारत हा राज्यांचा संघ असेल हे भारतीय घटनेतील कोणत्या कलमामध्ये नमूद करण्यात आले आहे? एक. लोकसभेच्या सभापतींना आपल्या पदाचा राजीनामा कोणाकडे द्यावा लागतो? उपसभापती. राष्ट्रीय पातळीवरील पक्ष म्हणून एखाद्या पक्षास मान्यता मिळण्यासाठी किमान किती राज्यांमध्ये राज्य पातळीवरील पक्ष म्हणून मान्यता मिळवावी लागते? चार राज्यात. खालीलपैकी कोणत्या आयोगास घटनात्मक आयोगाचा दर्जा प्राप्त नाही?
राष्ट्रीय मानवाधिकार आयोग. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण पन्नास हजार प्लस बिग एम सी क्यू प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.